मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना निवासी इंग्रजी शाळांमधून उच्च दर्जाचं शिक्षण देण्याची योजना राज्य शासनाच्या इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस निवासी इंग्रजी शाळांचा समावेश करण्यात आलेला असून या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांना पुरेशा शैक्षणिक सुविधा, निवासी सुविधा, त्याचबरोबर इतर सुविधा देण्यामध्ये अनागोंदी कारभार होत असल्याची तक्रार जालना जिल्ह्यातील अंबड तालुका येथील सुरेश काळे आणि सोमनाथ काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने सर्वात अगोदर दैनिक महाभूमीच्या माध्यमातून मी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बातमी प्रकाशित केली होती आणि त्यानंतर एकवीस मार्चपर्यंत या विषयाच्या अनुषंगाने अनेक बातम्या प्रकाशित केल्या. या बातम्या प्रकाशित झाल्यानंतर राज्याचा इतर बहुजन कल्याण विभाग जागा झाला आणि त्यांनी या अनुषंगाने चौकशी सुरू केली. सुरुवातीला जिल्हास्तरीय समितीकडनं चौकशी करण्यात आली, त्यानंतर उपसंचालक स्तरावरून स चौकशी करण्यात आली, त्यानंतर पुणे येथील संचालक यांच्या स्तरावरून चौकशी करण्यात आली. अशी तीन वेळा या शाळांची चौकशी करण्यात आली आणि हा विषय फक्त जालना जिल्ह्यापुरता मर्यादित नसून छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने निवासी इंग्रजी शाळांमध्ये अनागोंदी कारभार सुरू असल्याचे प्रकार समोर येऊ लागले. त्यानंतर हा विषय राज्य शासनाकडे गेल्यामुळं त्यात पुढे काय झालं हे कळायला मार्ग नव्हता. त्यानंतर पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान दैनिक महाभूमीच्या माध्यमातून मी पुन्हा या विषयाला हात घातला आणि अनुदानातील अनागोंदी या सदराखाली एक वृत्तमालिका प्रकाशित केली आणि त्यानंतर जालना जिल्ह्यातील काही धनगर समाजांच्या नेत्यांनी देखील हा विषय लावून धरला. त्यांनी त्यांच्या स्तरावरून जालना जिल्ह्यातील निवासी शाळांची तपासणी केली, चौकशी केली, पाहणी केली आणि हा विषय राज्य शासनाकडे या विषयासंदर्भात तक्रारी केल्या. या सगळ्यांचा परिणाम म्हणून आज एक सप्टेंबर रोजी राज्य शासनाच्या इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या उपसचिवांनी राज्याचे या योजनेचे जे काही संचालक आहे, इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांना एक पत्र काढलं आहे आणि या पत्रामध्ये अशा पद्धतीने अनागोंदी कारभार आढळून आलेल्या जालना जिल्ह्यातील वीस शाळा आणि बीड जिल्ह्यातील दोन शाळा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक शाळा अशा एकूण तेवीस शाळांची मान्यता रद्द करण्यात यावी अशा आशयाचं पत्र या योजनेच्या संचालकांना पाठवलं आहे. त्यामुळे हे खरं तर हा मोठा म्हणजे मोठं यश म्हणता येईल. दैनिक महाभूमीच्या माध्यमातून सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केल्यामुळे अखेर शासनाला या यामध्ये कारवाईची भूमिका घ्यावी लागली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज जालना जिल्ह्यातील वीस शाळांची मान्यता रद्द करण्याचा आदेश या विभागाने दिलेला आहे. आता संचालक यावर काय कारवाई करतात ते पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तथापि या वीस शाळांमध्ये काही राजकीय नेत्यांच्या देखील शाळांचा समावेश आहे हे मी आपणासमोर प्रामुख्याने नमूद करतो. या विषयाने या विषयाचा सविस्तर व्हिडिओ मी नंतर पुन्हा करणारच आहे. तत्पूर्वी आज हा एक या योजनेची माहिती आणि या योजनेमध्ये काय कारवाई झाली ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. या अनु या व्हिडिओच्या निमित्ताने मी खरं तर दैनिक महाभूमीचे मुख्य संपादक श्री सुरेशजी देवकर साहेब, त्यानंतर कार्यकारी संपादक संपादक ब्रह्मानंदजी जाधव साहेब, मराठवाडा विभागाचे वृत्तसंपादक सतीशजी रेंगे साहेब या सर्वांचं मी आभार आणि ऋण व्यक्त करेल की त्यांच्या मार्गदर्शनामुळेच या योजनेमधील अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न मी करू शकलो. दैनिक महाभूमीने ही भूमिका सातत्यानं लावून धरली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज या शाळांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे.